किल्ले धारूर आगारातील बस चालक शंकर राऊत व वाहक संभाजी साखरे सेवानिवृत्त. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या किल्ले धारूर आगारातील बस चालक शंकर राऊत व वाहक संभाजी साखरे हे काल दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले. चालक शंकर राऊत यांनी 25 वर्ष महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या चालक पदावर यशस्वीरित्या कार्य केले व वाहक पदावर संभाजी साखरे यांनी 27 वर्ष यशस्वीरित्या कार्य पूर्ण केले. या दोन्ही कर्मचाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने कार्य केल्याबद्दल त्यांना काल धारूर आगाराच्या वतीने 30 जून रोजी निरोप देण्यात आला. यावेळी धारूर आगाराच्या वतीने या दोन्ही कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सन्मान करून मान्यवरांनी विचार व्यक्त करून सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आगार प्रमुख नवनाथ चौरे साहेब यांच्यासह धारूर आगारातील चालक, वाहक व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाहक जगदीश थोरात यांनी विचार व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
यादव साहेब, दुसरे सरपंच फुले साहेब, जगताप साहेब, आमच्या आगारातील बिक्कड साहेब असतील, मोदी साहेब असतील आणि आपल्या सत्कार मूर्ती शंकरांना व साखरे महाराज आणि इथं समोर बसलेल्या महिला भगिनी आणि कर्मचारी बंधू, सांगायचं झालं तर शंकरांना आणि आपले साखरे महाराज यांनी STमध्ये सेवा ही करत असतानाही खूप प्रामाणिक सेवा केली. शंकरांनानी तब्बल 25 वर्षे सेवा केली, साखरे महाराज यांनी 27 वर्षे सेवा केली. शंकरांना हे लागल्यापूर्वी हे जालना आगारात काम करत होते. जालना आगारातून त्यांची धारूर आगारात बदली झाली. बदली झाल्यानंतर शंकरांनानी धारूर आगारामध्ये एक काम असं एक प्रामाणिकपणे काम केलं. कधीही कुणाचं मन दुखवलं नाही किंवा कुणाला अरेरावीची भाषा किंवा साखरे महाराजांनी देखील तसंच काम केलं. आणि बोलता बोलता आमचे काका म्हणले सुद्धा की नोकरी शंकरांना करतेन का नाही ह्याचा काही नियम नव्हता. बऱ्याच वेळेस शंकरांना माझ्याकडे आले की जगू मला काय नोकरी व्हायना झाली बाबा, आता हे काय बघ, आता हे राजीनामा. मी म्हणलं अण्णा असं खचून जाऊन किंवा हे नोकरी करणं हे असं नाही, आपण त्याच्यातून मार्ग काढू. तसं अण्णांनी शाळा ड्युटीमध्ये चलत चलत हर एक दिवस अण्णा असा बोटावर मापल्यासारखा मापायचे, कारण की व्हायना झाली त्यांना नोकरी, कारण की थोडं थकले होते, कामाचा ताण वाढला होता. तसंच साखरे महाराजाची पण परिस्थिती होती की आता वयामानानुसार कामाचा ताण ST महामंडळामध्ये खूप वाढलेला आहे. पण तरी बी त्याला तोंड देता साखरे महाराजांनी आणि शंकरांनानी प्रामाणिकपणे STची सेवा ही आपली आजपर्यंत बजाशी संघटनेमार्फत ह्याच्या मार्फत तर तसं त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये काही ही भाग नसायचा, कारण की आम्ही ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी सोबत राहायचे. पण डेपोमध्ये ड्युटी करीत असताना कुठल्या वाहतूक निरीक्षकाला किंवा आगार प्रमुखाला कधी रजेमुळं कधी ड्युटीमुळं असं माझ्या तर निदर्शनात आलं नाही किंवा मला ही ड्युटीचा असा त्रास भेटला. अण्णानं जी ड्युटी टाकीन ती अण्णानं प्रामाणिकपणे ड्युटी केली. आजपर्यंत ड्युटी अण्णाने केली. साखरे महाराजानं देखील ड्युटी, आता काही ठिकाणी ड्युटी अशा हार्ड असतात, ह्या वयामध्ये होत नाहीत ड्युट्या, तरी देखील साखरे महाराजांना कुठल्याही बाबतीची सबब न करता साखरे महाराजांनी आपली नोकरी प्रामाणिक, त्यांची मुलगी जशी म्हणली, त्यांची इवाई जशी म्हणली तशी ती घरी देखील तसे प्रामाणिक आहेत, तसे ते STच्या नोकरीत देखील तसेच प्रामाणिक आहेत. ते आम्ही सर्व ST कर्मचाऱ्याला देखील ही अज्ञात आहे, माहिती आहे, ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत. त्यांनी नोकरी करत असताना मन अजिबात कुणाचे दुखवलं नाही की कुणाला आरेरावीची भाषा देखील केलेली नाही. याबद्दल यांची नोकरी एवढी प्रामाणिक झाली. पुढील आयुष्य शंकरांना व आमचे साखरे महाराज यांना पुढील आयुष्य दीर्घायुष्य लाभो, कुठल्याही गोष्टीचं विघ्न नाही येवो, पुढील आयुष्य सुख समृद्धीचं जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वेळ कमी असल्यामुळे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.